सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 74 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रुद्र दामिनीला म्हणाला, दामिनी तू इतकी घाबरलेली का आहेस आणि सारखं सारखं कपाटाकडे काय बघतेस, काय आहे त्यात? आणि दामिनी सावरत म्हणाली, अरे काहीच नाही, कुठे काय, तू बोल ना, तुझं काम झालं ना? रुद्र म्हणाला, माझं तर काम झालं, पण मला एक सांग, या फोटोमध्ये ही बुरखेवाली मुलगी कोण आहे? आणि आता दामिनीला काहीच बोलता येईना आणि तो विशाल नाही असंही सांगता येईना, कारण तो स्पष्ट दिसत होता त्या मुलीचा हात हातात घेऊन बसलेला. दामिनी म्हणाली, अरे असेल कोणीतरी, मला नाही माहीत. रुद्र म्हणाला, असं कसं होईल, तुला माहीत नाही, असं होणारच नाही. बरं मला एक सांग, अग्निहोत्रीचं लग्न वगैरे ठरलं आहे का? दामिनी म्हणाली, नाही, लग्न नाही ठरलं त्याचं. आणि रुद्र संशय घेऊन म्हणाला, मग नक्कीच ही त्याची प्रेयसी असणार आणि चोरून चोरून भेटतोय हा तिला. बघ तू फोटो बघ आणि बघ तुझ्या भावाचे प्रताप, काय माणूस आहे राव, दिवसा ढवळ्या मुलीचा हात हातात घेऊन बसतोय. दामिनी म्हणाली, रुद्र कदाचित दादाचं तिच्यावर खूप प्रेम असेल. रुद्र म्हणाला, त्या दोघांच्या डोळ्यांवरून तर तसंच वाटतंय की खूपच जास्त खोल प्रेम आहे आणि ते एकमेकांच्या खूप प्रेमात आहेत. पण दामिनी, त्या मुलीला बुरखा घालून काही उपयोग झाला का? तुझ्या भावाची चोरी तर पकडली गेली. अग्निहोत्रींना पोलीस असून काही उपयोग नाही त्याचा, त्याचं ना डोकं चालतच नाही. येडपटानं स्वतः बुरखा घालायला हवा होता, म्हणजे त्याला कोणीच ओळखलं नसतं. आता बघ बरं याला कसा माझ्या मित्रानं ओळखला. दामिनी म्हणाली, पण त्या मित्रानं तुला का फोटो पाठवला दादाचा? रुद्र म्हणाला, अगं त्याचं असं म्हणणं होतं की या मुलाबरोबर म्हणजे अग्निहोत्रीबरोबर त्यानं ताईला पाहिलं आहे आणि तेव्हा ताई त्याला असं म्हणाली की त्यांचं लग्न ठरलं आहे आणि आता तो या बुरख्यावालीसोबत आहे. आणि आता दामिनी आणखीन जास्त घाबरली आणि आता ती आणखीन जास्त घाबरून म्हणाली, हे कसं शक्य आहे, तुझ्या मित्राला बहुतेक काहीतरी गैरसमज झालाय. रुद्र म्हणाला, मलाही तसंच वाटतं, पण तुझा दादा मात्र पक्का छुपा रुस्तुम आहे हां, दिवसा ढवळ्या मुलीचा हातात हात घेऊन बसतो. आता कुठे गेली त्याची ड्युटी, का हा पण त्याच्या ड्युटीचाच भाग आहे? आता कर्तव्यदक्ष इन्स्पेक्टर पोलीस अधिकारी ऑन सिक्रेट मिशन असं हेडिंग देऊन हा फोटो पेपरमध्ये देतो, येऊ दे छापून आणि होऊ दे तुझा भाऊ फेमस. दामिनी म्हणाली, रुद्र अरे असं काय करतोस तू, असं नको करू, ते त्याची पर्सनल लाईफ आहे ना, आपल्याला काय करायचं आहे.
रुद्र म्हणाला, मग तुझी आणि माझी पर्सनल लाईफ होती की नाही? त्यानं किती इंटरफेअर केलं त्यात? मग मी थोडंसं इंटरफेअर केलं तर त्यात काय बिघडलं? आणि मला काय वाटतं दामिनी माहीत आहे का, अग्निहोत्री सारखा झपाटल्यासारखा तपास तपास करत कुठेतरी जातो ना 4-8 दिवसासाठी गायब होऊन, तो याच मुलीसोबत फिरत असेल बघ. मला नक्की खात्री आहे की असंच असणार. दामिनी म्हणाली, रुद्र हे असं नसतं, दादा असं करत नाही. तो साधा ड्युटीवरून घरीसुद्धा जात नाही. रुद्र म्हणाला, हो नको सांगू मला, तुझा दादा असा आणि तुझा दादा तसा. तो कसा आहे हे मला माहीत आहे चांगलंच. म्हणे रात्रंदिवस ड्युटी करतो, हीच का त्याची ड्युटी? दामिनी म्हणाली, अरे मग थोडंसं त्यानं स्वतःसाठी वेळ काढला तर काय फरक पडतो ना? रुद्र म्हणाला, फरक पडत नाही आम्हाला, पण सतत ड्युटी ड्युटीची टिमकी वाजवायची काही गरज आहे का? सरळ साधं सामान्य माणसासारखं जीवन जगावं ना. दिवसा ड्युटी करावी, रात्री झोपावं, स्वतःही आराम करावा, इतरांनाही करू द्यावा, की उगीचच रात्रीचं पण वटवाघळासारखं फिरत बसायचं? माणसाचं तत्व म्हणजे थोडक्यात माझं तरी तत्व असं आहे की जियो और जीने दो, खाओ और खाने दो. पण त्याचं तत्व आहे की ना खुद चैन से जीऊंगा ना दूसरों को जीने दूंगा, खाऊंगा भी नहीं और खाने भी नहीं दूंगा. असलं येडपट पोलीस ऑफिसर पहिल्यांदाच बघतोय. दामिनी म्हणाली, जाऊ दे ना रुद्र, सोड ते. आपल्याला काय करायचं आहे? आजकाल प्रामाणिकपणे नोकरी करणाऱ्यांचं काही खरं नाही हे मला पण कळतं, पण दादाला कोण सांगणार? पण तू ज्या कामासाठी गेला होता ते झालं ना? आणि रुद्र म्हणाला, हो झालं आणि छान झालं. आता आपला हा टुरिस्टचा बिझनेस आणखीन जास्त वाढेल बघ. दामिनी म्हणाली, रुद्र ते काम सोडून दे ना तू. ते काम चांगलं नाही आणि उगीचच तुझ्यात आणि दादामध्ये वाद होतात. आणि तुझ्या केसची तारीख तू सारखी सारखी पुढे का ढकलतोस? रुद्र म्हणाला, मी नाही गं, ते शेठ सतत तारीख पुढे ढकलत आहेत. केस स्टँड झाली, त्याची सुनावणी होऊन मला शिक्षा झाली तर त्यांचं काम कोण करणार? मी तुरुंगात गेल्यानंतर त्यांचं सगळंच काम ठप्प होईल ना, म्हणून ते असं करत आहेत. आणि आपल्यासाठी बरंच आहे ना, जाऊ दे. दामिनी म्हणाली, मग रुद्र तू कुठपर्यंत ते काम करत राहशील? कुठेतरी हे थांबलं पाहिजे की नाही? आणि मला आता तुझ्यात आणि दादामध्ये जास्त वाद व्हायला नकोत.
रुद्र म्हणाला, ठीक आहे, मग एक पर्याय आहे. मी शेठला अग्निहोत्रीची बदली करायला सांगतो, म्हणजे काहीच प्रॉब्लेम राहणार नाही. पण ते करूनही उपयोग होणार नाही दामिनी, तुझा दादा तिथे जाऊनही असंच धडाकेबाज काम करणार आणि तिथेही त्याचे शत्रू निर्माण होणारच ना. ती म्हणाली, नाही रुद्र, असं नको करू. शक्य झालं तर तूच हे काम सोडून दे, कारण हे काम खरंच चांगलं नाही. दादा त्या दिवशी खूप चिडला होता, कारण यामुळे लहान मुलं वाईट मार्गाला लागत आहेत रे. बाकी सगळं काहीही होईल, पण समाज बिघडण्याचं काम होतंय या माध्यमातून. तरुण पिढी वाईट मार्गाला लागत आहे. तुला कळतंय ना रुद्र, हे किती गंभीर आहे? आणि रुद्र आता गांभीर्याने विचार करत म्हणाला, अग्निहोत्रीचं बरोबर आहे. माझ्यासारखे तरुण वाईट मार्गाला लागले आहेतच की. ठीक आहे, मी विचार करतो. आता दामिनीने पद्मिनीला सुद्धा त्या फोटोबद्दल सांगितलं आणि दोघांनीही सावध राहण्याचं ठरवलं. आणि आता एका दिवशी रुद्र दामिनी झोपले होते आणि अचानक रुद्रचा फोन वाजला आणि समोरचा माणूस म्हणाला, रुद्र, अग्निहोत्री साहेबांवर हल्ला करण्यासाठी शेटने काही गुंड पाठवले आहेत आणि त्याच्यासाठी सापळा रचला आहे. आणि रुद्र कोणालाच काही न सांगता गुपचूप बाहेर निघून गेला. आणि आता विशाल शेटने रचलेल्या सापळ्यामध्ये अडकत होता आणि विशालने एके ठिकाणी काही गुंडांना चर्चा करताना ऐकलं की जिथून ड्रग्ज सप्लाय होते तिथला पत्ता कळणार आहे. म्हणून विशाल एका गुंडाच्या मागे त्याचा पाठलाग करत करत निघाला आणि तो गुंड मुद्दाम पुढे पुढे निर्जन स्थळी विशालला घेऊन जात होता आणि तिथे अगोदरच खूप सारे गुंड विशालची वाट पाहत होते त्याच्यावर हल्ला करण्यासाठी आणि त्याला कायमचा संपवण्यासाठी. आता शिंदे आणि विशाल दोघेच निघाले होते. काही अंतर गाडीने गेल्यावर विशाल पायी चालत गेला आणि आता नेमका रुद्रसुद्धा तिथे पोहोचला, पण त्याला समोरासमोर येता येत नव्हतं, कारण त्या गुंडांनी रुद्रला ओळखलं असतं. आणि अचानक एका ठिकाणाहून विशालच्या छातीवर बंदुकीने नेम पकडला. रुद्रने ते पाहिलं, तो खूप घाबरला. रुद्रने स्वतःचं तोंड बांधलं आणि बंदुकीतून गोळी सुटली तसं रुद्रने विशालला बाजूला ढकलला. आणि आता विशालला तर कळतच नव्हतं की हे काय चाललं आहे, पण त्याच्या लक्षात आलं की तो एका ट्रॅपमध्ये सापडला आहे आणि हा कोण आहे जो त्याला वाचवत होता हे सुद्धा त्याला कळत नव्हतं. आणि गुंडांनी त्याच्यावर बेछूट गोळ्या झाडायला सुरुवात केली. विशालनं सुद्धा त्याची पिस्तूल बाहेर काढली आणि गुंडांवर गोळीबार करायला सुरुवात केली.
आता रुद्र फक्त विशालवर नजर ठेवून होता आणि त्याच्या आजूबाजूला. आणि तरीही एका गुंडानं पुन्हा विशालवर नेम धरून बंदूक रोखली. रुद्रनं पुन्हा विशालला बाजूला ढकलला आणि ती गोळी विशालच्या खांद्याला चाटून गेली. आणि इतक्यात पोलिसांची गाडी आली. शिंदेंनी एक्स्ट्रा पोलीस फोर्स मागवली होती आणि गुंड पळून गेले. आता विशाल जमिनीवर पडला होता. त्याला खूप जखम झाली होती आणि रुद्र विशालच्या समोर आला. रुद्रला पाहून विशाल आश्चर्यचकित झाला. रुद्रनं विशालला उठवलं आणि त्यानं पटकन त्याला गाडीत घातला आणि दवाखान्यात घेऊन गेला. आणि विशाल म्हणाला, रुद्र तू इथे काय करतोस? तू इथे कशाला आलास? तुला काही झालं असतं तर? रुद्र म्हणाला, अग्निहोत्री साहेब, जसं तुमचं तुम्ही कर्तव्य करताय तसं मी माझं कर्तव्य करत होतो. विशाल आता जास्त काही नाही बोलला, पण त्याला चांगलीच जखम झाली होती. आणि रात्रभर विशाल दवाखान्यातच होता. त्याच्यासोबत रुद्रसुद्धा तिथेच थांबला त्याची काळजी घ्यायला. इकडे दामिनी उठली आणि तिने पाहिलं तर रुद्र घरात नव्हता. रुद्रचा फोन तिनं लावला पण फोन घरातच विसरून गेला होता तो. आणि दामिनीला फार काळजी वाटायला लागली. आणि सकाळी सकाळी रुद्र विशालसाठी चहा घेऊन आला. विशाल जागा झाला. रुद्रने त्याला चहा दिला आणि म्हणाला, अग्निहोत्री साहेब, आता कसे आहात तुम्ही? विशाल थोडा हसून म्हणाला, मी ठीक आहे. पण रुद्र, तू रात्रभर इथेच होतास माझ्याजवळ? रुद्र म्हणाला, हो. विशाल म्हणाला, रुद्र तू घरी का नाही गेला आणि माझ्यासाठी इतकं नको करू. रुद्र त्याला म्हणाला, मी तुमच्यासाठी काही नाही करत, खरं तर हे मी माझ्यासाठी आणि माझ्या बायकोसाठी करतोय. विशाल म्हणाला, म्हणजे? मला नाही कळलं. रुद्र म्हणाला, हे बघा अग्निहोत्री साहेब, तुमची बहीण आहे ना, ती तुमच्यावर खूप जास्त प्रेम करते आणि मी तिच्यावर खूप जास्त प्रेम करतो आणि अति जास्त प्रेमाचा हा परिणाम आहे. अहो तुम्ही तिला बोलत नव्हता, राखी बांधत नव्हता, तेव्हा रडून रडून तिनं गोंधळ घातला होता. बहुतेक तुम्ही तिचे फारच लाड केलेत हो, आणि ती माझा श्वास चालू देत नाही. तुम्हाला काटा जरी टोचला ना तरी तिच्या डोळ्यात पाणी येतं. तुम्हाला बोटभर जरी लागलं तरी अश्रूंचा महापूर येतो तिच्या डोळ्याला. आणि त्या महापुरात मी गटांगळ्या खात बसतो. तर तुम्हाला काही झालं, तुम्ही गेला ढगात, तर मला घेऊन स्वर्गात सुद्धा येईल तुम्हाला राखी बांधायला. आणि मला इतक्या लवकर स्वर्गाची वारी करायची नाही.
म्हणून मी तुम्हाला वाचवत आहे. आणि तुम्हाला माहीत नसेल पण सारखी सारखी ती तुमची साईड घेऊन मला भांडत असते. आता चहा घ्या, थंड होईल. आता विशाल थोडा हसला. दामिनीचा स्वभाव तर त्याला माहीतच होता. ती एकदा का हट्ट करायला लागली की समोरच्याला जेरीस आणून सोडायची. मग विशालला हॉस्पिटलमधून सोडलं. खांद्याला जखम झाली होती, त्यामुळे विशाल हातसुद्धा हलवू शकत नव्हता. त्याला शर्ट घालायचा होता आणि तो प्रयत्न करत होता आणि रुद्रनं त्याला शर्ट घातला. विशाल गाडीत बसला आणि रुद्र ड्रायव्हिंग करत होता. आणि रुद्रनं गाडी वळवली सरळ त्याच्या घरी आणि तो विशालला त्याच्या घरी घेऊन येतो. विशाल म्हणाला, रुद्र तू इकडे कुठे गाडी आणलीस? रुद्र म्हणाला, हे बघा, तुम्ही आता जखमी आहात आणि अशा अवस्थेत तुम्ही तुमच्या घरी नका जाऊ, तुम्ही इथे माझ्या घरी येताय. आणि विशाल म्हणाला, नाही, मी या घरी येणार नाही. आणि रुद्रनं डोक्यावर हात मारला आणि रागातच म्हणाला, इतकं लागले तरीसुद्धा, इतकी जखम असताना सुद्धा याचा स्वाभिमान काही केल्या जात नाही. याची मान जरा खूपच टाईट आहे. मग रुद्र म्हणाला, हे बघा अग्निहोत्री साहेब, तुम्ही जखमी आहात आणि अशा अवस्थेत तुम्ही घरी जाऊ नका. आई जास्त घाबरतील, आधीच त्या स्वतःही आजारी असतात आणि तुम्हाला असं पाहून त्या आणखीन घाबरतील. विशाल म्हणाला, मला जास्त लागलेलं नाही, ही फारच किरकोळ जखम आहे. असं म्हणून विशालनं हात वळवला आणि त्याची जखम दुखली आणि तो पुन्हा ओरडला, आई ग. आणि रुद्रने त्याच्या पाठीवर प्रेमानं हात फिरवला आणि तोंड वाकडं करत म्हणाला, बघितलं किती किरकोळ जखम आहे ना? आणि मला माहीत आहे तुम्ही आहात ब्रुसली, तुमचं काहीच दुखत नाही हो, पण तरीसुद्धा आपण माणूस आहोत आणि आपल्याला मर्यादा आहेत. आणि तुमची कितीही इच्छा असली तरी आता तर तुम्ही ड्युटीवर सुद्धा जाऊ शकत नाही काही दिवस तरी. म्हणून म्हणतो दामिनी आहे इथं तुमची काळजी घ्यायला. अशा अवस्थेत तुम्हाला एकट्याला सोडणं मला आवडत नाही. आणि विशाल तरी म्हणाला, नाही नको, हे माझ्या बहिणीचं सासर आहे आणि मी इथं नाही राहू शकत. आणि त्या दिवशी तू मला बाहेरचा रस्ता दाखवला, त्यामुळे मी पुन्हा तुझ्या घरात येणार नाही, असा विशाल थोडा गाल फुगवून म्हणाला. आणि रुद्र आता त्याला हात जोडून नम्र विनंती वजा सुरात म्हणाला.
अग्निहोत्री साहेब, मान्य आहे मीच तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखवला होता, पण आता मीच तुम्हाला म्हणतोय की घरात चला प्लीज, असा रुद्र फार नाटकी आवाजात म्हणाला. आणि आता विशाल थोडा हसला आणि तरीही म्हणाला, नाही मी नाही येणार, मला माझ्या घरी सोड. रुद्र म्हणाला, तुमची बहीण आणि तुम्ही दोघेही बहीण भाऊ किती हट्टी आहात हो. आणि तुम्ही हे विसरत आहात का, मी त्या दिवशी चिडलो तुमच्यावर, पण तुम्हीसुद्धा माझ्या सणसणीत कानाखाली लावल्या होत्या की दोन. माझा गाल अजून पण दुखतोय आणि मी तुमच्या बहिणीचा नवरा आहे तरीसुद्धा तुम्ही मला सारखं मारता, मग जास्त राग तर मला यायला हवा ना. आता रुद्र विशालची समजूत काढत होता गोड बोलून. आणि विशाल म्हणाला, ठीक आहे येतो, पण तू इतकं सगळं का करतोयस हे मला समजेना आणि तुझ्या चांगुलपणावर माझा विश्वाससुद्धा बसेना. पण हे बघ रुद्र, जर तुला असं वाटत असेल की. आणि आता रुद्र त्याला अडवत म्हणाला, अग्निहोत्री साहेब, मी तुम्हाला चांगुलपणा दाखवून तुमच्याकडून कसलीही सूट मागत नाही. तुम्ही मला बेड्या ठोकून फाशीसुद्धा देऊ शकता तुमच्या तावडीत सापडल्यावर. आणि आता तुमची मदत करण्यामागे माझा दुसरा कुठलाही हेतू नाही, त्यामुळे तुम्ही कसलीही शंका घेऊ नका. विशाल तरीही शंका घेत म्हणाला, पण तू हे सगळं का करतो? आणि रुद्र कमरेवर हात देऊन म्हणाला, मला माझ्या बायकोच्या नजरेत हिरो बनायचं आहे म्हणून मी हे सगळं करतो. आता तरी घरात याल? तुम्ही तुमच्या घरी गेलात तर माझ्या बायकोचं लक्ष माझ्या घरात लागणार नाही, त्यामुळे प्लीज कम, असा रुद्र खूपच नम्रपणे म्हणाला आणि विशाल तयार झाला. बेल वाजली. दामिनीनं दरवाजा उघडला आणि विशालला जखमी अवस्थेत पाहून ती खूप गोंधळ घालायला लागली. दादा, अरे काय झालं? रुद्र दादाला काय झालंय? रुद्र तू रात्रभर कोठे होता? तुम्हाला काही झालं तर नाही ना? तू मला काहीच का नाही सांगितलं? दादा तुला झालंय काय? असं म्हणून ती काळजी करत होती. रुद्र म्हणाला, अजून तरी काही नाही झालं, पण झालं असतं, पण नशीब मी वेळेवर पोहोचलो. आणि दामिनी रडायला लागली. रुद्र म्हणाला, आता का रडतेस? तू अशीच करशील म्हणूनच तुझ्या भावाला मी तुझ्यासमोर घेऊन आलो आहे. आणि विशाल म्हणाला, दामिनी रडू नकोस, मी आहे ना व्यवस्थित तुझ्यासमोर उभा. आणि रुद्र दामिनीला म्हणाला, तू नाश्त्याचं बघ, यांना औषध द्यायचं आहे. आणि दामिनी पळतच किचनमध्ये गेली. तिच्या पाठीमागे रुद्रसुद्धा गेला आणि त्यानं तिला सगळं सांगितलं, रात्री जे काही घडलं ते. आणि दामिनी त्याच्या मिठीत शिरून रडत म्हणाली, रुद्र thank you, तुझ्यामुळे दादाचा जीव वाचला. आणि आता हे ऐकलं पद्मिनीनं तशी ती खूप घाबरली आणि घाबरून म्हणाली, काय?
काय झालं? रुद्रसाहेबांचा जीव वाचला हे आता मी ऐकलं. काय झालं होतं त्यांना? आणि तिची ती वेड्यासारखी अवस्था पाहून रुद्र म्हणाला, ताई तू नको जास्त पॅनिक होऊस. अगं काही नाही झालं त्याला. आणि दामिनीनं तिला शांत केली आणि म्हणाली, ताई दादाला काही नाही झालं, तो आहे आमच्या रूममध्ये, तुम्ही भेटू शकता त्याला. आणि तिने पद्मिनीचा हात हळूच दाबला आणि नजरेनंच तिला सांगितलं की जास्त त्रास करून घेऊ नका, रुद्र इथे आहे, तुम्ही वर जा आणि बघा त्याला. मग पद्मिनी आधी हळूहळू पायरी चढत गेली आणि वर गेल्यावर ती खूप जास्त जोरात वेगाने धावतच रुद्रच्या रूममध्ये गेली आणि तिला तिथं विशाल दिसला आणि विशालला बघून तिनं त्याला मिठी मारली आणि खूप रडायला लागली. विशाल म्हणाला, पल्लवी नको रडू, मला नाही काही झालं. आणि पद्मिनी म्हणाली, पण हे झालं कसं? तुम्हाला मी तुमची ड्युटी करण्यापासून अडवू शकत नाही, पण तुम्ही एकटं जायची काय गरज होती? जे काही करायचं ते स्वतःला सांभाळून करत जा ना साहेब. तुमचा जीव फक्त तुमचा नाही, तो आता माझा आहे, हे तुम्ही विसरलात का? तुम्ही तर देशसेवा करण्याच्या नादात सगळं विसरून बसता. असं म्हणून ती रडायला लागली. आणि विशाल म्हणाला, बरं यापुढे मी ठेवेन सगळं लक्षात. आणि रुद्र म्हणाला, दामिनी, अग्निहोत्री साहेब काही दिवस इथेच राहतील, त्यांची तब्येत ठीक होईपर्यंत. तुझ्या आईला सुद्धा जास्त त्रास नको व्हायला. साहेबांना कुठं ठेवायचं गं? आणि दामिनी म्हणाली, ताईच्या रूममध्ये. तसं रुद्रनं तिच्याकडे पाहून आश्चर्याने मोठे डोळे केले आणि तिला ओरडून म्हणाला, तुला कळतंय का तू काय म्हणतेस? दामिनी गाल फुगवून म्हणाली, आधी सगळं ऐकून तरी घे ना रुद्र. मी म्हणत होते की ताईच्या रूममध्ये मी शिफ्ट होते, आम्ही दोघी तिथे थांबतो, तू आणि दादा आपल्या रूममध्ये थांबा. आणि रुद्रनं खूप अवघडलेल्या अवस्थेत श्वास घेतला आणि म्हणाला, अरे देवा, आता चोर आणि पोलीस एकाच रूममध्ये एकाच बेडवर झोपणार का? पण दामिनी, तुझा भाऊ नीट झोपतो का गं? तो झोपेत रात्री लाथा तर मारत नाही ना? आणि तो फोटो पाहिल्यापासून असं वाटतंय की तो रोमॅन्टिकसुद्धा व्हायला लागला आहे. आणि त्यानं झोपेत मला मिठी मारली तर त्याची प्रेयसी समजून माझं काय होईल ग दामिनी? असं म्हणून रुद्र खूप हसायला लागला आणि दामिनीनं त्याला लटक्या रागात दुष्ट कुठला असं म्हणून एक फटका दिला. आणि रुद्र म्हणाला, मी जातो तुझ्या दादाकडे, पाहुणा आहे ना तो आपला, त्याचं कमी जास्त बघितलं पाहिजे ना. असं म्हणून तो विशालकडे निघाला. आणि इकडे रूममध्ये विशाल आणि पद्मिनी एकमेकांना मिठी मारूनच बसले होते. आता जावयांची एंट्री तर झाली फार सन्मानाने, पुढे काय होईल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.